हॅलो, नमस्कार. मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच बघतायत, तर त्या सगळ्यांसाठी मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती छान छान recipes, travel vlog, food vlog, skin care, hair care, त्यासोबत आपण इन्फॉर्मेटिव्ह गोष्टीसुद्धा शेअर करत असतो. तर जर का तुम्हाला ह्यापैकी कोणत्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल आणि अजून तुम्ही माझं चॅनल पाहताय पण आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे, तर प्लीज do consider subscribing. आणि ज्या सबस्क्रायबर्सने ऑलरेडी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं आहे त्या सगळ्यांसाठी thank you so much. तर येस, आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो स्किन केअरशी रिलेटेड आहे. काही दिवसांपूर्वी मी कोरफडीचं फेशियल घरच्या घरी कसं करायचं ह्यावरती व्हिडिओ केला होता आणि त्यानंतर तुमच्या सगळ्यांचा खूप छान रिस्पॉन्स आलेला आहे, तर त्या सगळ्यांसाठी thank you so much. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हिवाळ्यामध्ये घरच्या घरी क्लीनअपfacial कसं करायचं. तर अगदी सोपं आहे आणि तुम्ही जर का मला रेग्युलर फॉलो करत असाल तर तुमच्या लक्षात येईल की मी जे काही गोष्टी क्लीनअप किंवा फेशियलसाठी वापरते किंवा फेससाठी वापरते ते सगळ्या गोष्टी आपल्या किचनमध्ये इझिली अवेलेबल असतात. अगदी स्वस्तात मस्त असं आपलं हे क्लीनअप होणार आहे. म्हणजे आपण पार्लरमध्ये जातो, सलॉनमध्ये जातो आणि महागडे प्रोडक्ट्स आपण वापरतो किंवा थंडीमध्ये आपली जी स्किन आहे ना ती डल होते आणि थंडीमध्ये आपल्या स्किनला एक्स्ट्रा मॉइश्चरची गरज असते, एक्स्ट्रा केअरची गरज असते. तर त्यासाठी आपण महागडे मॉइश्चरायझर जे मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते घेतो आणि बऱ्याचदा ते आपल्याला सूट करत नाही किंवा त्याला आपल्याला जसा पाहिजे तसा इफेक्ट आपल्याला मिळत नाही. तर तुम्हाला सजेस्ट करेन की हे जे आपलं घरच्या घरी क्लीनअप आहे ना हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि स्वस्तात मस्त असं आपलं हे क्लीनअपfacial आहे. हे जे क्लीनअपfacial आहे ना ते मी बऱ्याच वर्षांपासून स्वतः करते आहे. म्हणजे अगदी मला आठवते की मी माझ्या कॉलेज डेजपासून हे जे क्लीनअप आहे ना हे मी फॉलो करते आणि ह्याचे मला बेस्ट रिझल्ट्स मिळतात. म्हणजे अगदी मी माझ्या चेहऱ्याला काही नाही केलं ना तर हे क्लीनअप करणं प्रिफर करते, कारण हे खूप साधं सोपं आहे. तर त्यामुळेच ना अगदी झटपट असं होतं, फार वेळ नाही लागत. 20 ते 25 मिनिटांमध्ये आपलं हे क्लीनअपfacial होऊन जातं. त्यासाठी ना आपल्याला 4 स्टेप्स फॉलो करायचे आहेत. नंबर 1 आहे क्लिन्झिंग, त्यानंतर आहे स्क्रबिंग, मग येतं स्टीमिंग आणि त्यानंतर आहे फेस पॅक. तर असं एक एक करून आपण आपलं क्लीनअप करणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप आपण प्रोसेस आता बघूयात की स्टार्टिंगपासून आपल्याला काय काय गोष्टी लागणार आहेत. तर without wasting any time let's get started.
सगळ्यात पहिले तर क्लिन्झिंग करायचं आपल्याला आणि क्लिन्झिंग करण्यासाठी मी इथे कच्चं दूध घेतलेलं आहे. क्लिन्झिंगनंतर सेकंड स्टेप आहे ती म्हणजे स्क्रबिंग. तर स्क्रबिंगसाठी मी इथे ही साखर घेतलेली आहे. ते साखर आहे ना ते मी मिक्सरमधून क्रश करून घेतलेली आहे. एकदम फाईन क्रश नाही करायचं आहे, थोडी जाडसर अशीच आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी लिंबाचा रस घालते.
त्यानंतर मी इथे थोडंसं नारळ तेल घेते. तर पॅराशूटचं नारळ तेल जे आपल्या घरी इझिली अवेलेबल असतं तेच मी इथे वापरलेलं आहे आणि व्यवस्थित ते सगळ्या गोष्टींना असे छानपैकी मिक्स करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर लास्टला आपल्याला फेस पॅक बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी मी इथे 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे मी दही मिक्स करणार आहे. त्यामध्ये चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे. तर आता हळद ही आपली नॉर्मल किचनमधलीसुद्धा वापरू शकता किंवा मग आंबे हळद असेल तर उत्तम. आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये एक व्हायटमिन ईची कॅप्सूल आहे ना ती अशी कट करून त्याच्या आतमधलं जे जेल आहे ते वापरते आहे. तर अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी मी पूर्ण एकजीव करणार आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने छान असं आपलं फेस पॅक आहे ना ते तयार झालेलं आहे. त्यानंतर आपलं जे क्लीनअप करण्यासाठी बेसिक गोष्टी लागतील त्या सगळ्या मी एकत्र ठेवलेल्या आहेत. म्हणजेच एक नॅपकिन घेतलेला आहे, स्टीमर घेतलेला आहे, क्लिन्झिंग मिल्क घेतलेला आहे, स्क्रबिंग प्लस आपलं फेस पॅक, हे सगळं एकत्र ठेवून मी आता क्लीनअप करायला बसणार आहे. म्हणजेच काय की आपल्याला मध्येच कुठे असं उठायला नको, व्यवस्थित असं आपला क्लीनअप आपण स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी जे आपण दूध घेतलं होतं तर त्या दूध आपल्याला व्यवस्थित असं आपल्या चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. तर इथे मी हातानेच लावून घेते, तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कॉटन पॅडने सुद्धा लावू शकता. पण त्यानंतर आपल्याला मसाज करायचा आहे आणि मसाज आपण हाताच्या बोटाने व्यवस्थित करू शकू, म्हणूनच मी जे दूध आहे ना ते सुद्धा हातानेच लावणं प्रिफर केलं. दूध जे आहे ना ते थंडीमध्ये आपल्या स्किनसाठी ना वरदान आहे. तर स्किन लाईटन अप करायला मदत करतं, त्याचबरोबर आपला चेहरा दूध छानपैकी क्लिअर करतं, क्लीन करतं आणि दुधामध्ये ना लॅक्टिक ॲसिड असतं, तर त्याच्यामुळे सनबर्न असेल, डलनेस असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आहे ना ह्या कमी होतात. त्याचबरोबर दूध जे आहे त्याच्यामध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टी खूप जास्त प्रमाणात आहे, त्यामुळेच दूध जे आहे ते एजिंगसोबत फाईट करतं आणि आपला जो रिंकल्स येण्याचा जो प्रोसेस आहे ना तो स्लो डाऊन करतं. दूध एक छान एक्सफोलिएटर म्हणून सुद्धा काम करतं, डर्ट आपल्या चेहऱ्यावरची पूर्णतः रिमूव्ह करायला मदत करतं, त्यामुळे मी इथे दुधाचा वापर केलेला आहे. तर मानेवरती आणि चेहऱ्यावरती व्यवस्थित मसाज करून झाला की आपण आपला चेहरा धुवू शकतो, किंवा मी आता इथे ओल्या नॅपकिनने चेहरा आधी पुसून घेते आणि व्यवस्थित वाईप आउट करून झाल्यानंतर एका सुक्या नॅपकिनने किंवा कोरड्या नॅपकिनने मी पुन्हा एकदा चेहरा व्यवस्थित टॅप करून पुसून घेते. तुम्ही बघू शकता चेहरा मस्त क्लीन झालेला आहे. तर आता आपण स्क्रबिंग करणार आहोत आणि स्क्रबसाठी इथे आपण साखर घेतलेली आहे. तर साखरेमध्ये ना ग्लायकोलिक ॲसिड असतं, अल्फा हायड्रॉक्साईड ॲसिड असतं, त्यामुळे काय होतं की चेहरा छान ग्लो करतं. त्यानंतर आपण जे सेकंड इन्ग्रेडियंट वापरलं आहे ते म्हणजे लिंबाचा रस. तर लिंबाच्या रसामध्ये ना खूप छान पद्धतीने ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे आपली स्किन आहे ना ती लाईटन अप व्हायला मदत होते. त्यानंतर मी इथे खोबरेल तेल घेतलेलं आहे आणि तेल काय करतं ना तर तेल ना आपल्या जे स्किन टिश्यूज जे आपले डॅमेज आहेत त्याला रिपेअर करायला मदत करतं, त्याचबरोबर नवीन स्किन आपले रिजनरेट करतं. तर त्याच्यामुळे आपण इथे तेल वापरलेलं आहे आणि तेलामध्ये खूप छान पद्धतीने मॉइश्चरायझिंग प्रॉपर्टी तर आहेच आहे.
तर अशा पद्धतीने छान आपण ह्या सगळ्या गोष्टींनी आपल्या चेहऱ्याला व्यवस्थित असा मसाज करून घ्यायचा आहे. आणि मसाज करून झाल्यानंतर एक तर तुम्ही चेहरा धुवू शकता किंवा नॅपकिनने पुसू शकता. तर मी आता इथे थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाण्याने आधी ते व्यवस्थित असं चेहऱ्यावरून सगळं ते पुसून काढलेलं आहे, because साखर आपण ह्याच्यामध्ये वापरली आहे आणि तेल वापरलेलं आहे, त्यामुळे थोडं चिकट होऊ शकतं. तर व्यवस्थित असं पाण्याचा हात लावून मी ते सगळं काढून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा नॅपकिनने व्यवस्थित असं वाईप आउट केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला आता चेहरा छानपैकी स्क्रब झालेला आहे. त्यानंतरची जी स्टेप आहे ती म्हणजे स्टीमिंग. तर मी इथे स्टीम मशीन ऑलरेडी ऑन करून ठेवलेलं होतं जेव्हा मी स्क्रब करत होते त्यावेळेसच. त्यानंतर इथे आता मी छान पद्धतीने स्टीम घेतलेली आहे आणि स्टीम घेऊन झाल्यानंतर पुन्हा आपला चेहरा व्यवस्थितपणे आपल्याला वाईप आउट करायचा आहे. तर एवढा आपला प्रोसेस झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की स्किन आपली छान दिसते, आत्ताच ग्लो करायला लागलेली आहे. आता आपली लास्ट स्टेप आहे ती म्हणजे फेस पॅक. आणि फेस पॅकसाठी आपण इथे सगळ्यात आधी बेसन घेतलेलं आहे. तर बेसन हे पिंपल्स आणि ॲक्ने प्रोन स्किनसाठी तर खूप छान आहे, ते खूप सॉफ्ट आहे आणि त्याच्यामध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीसुद्धा जास्त प्रमाणात असतात. त्याचबरोबर आपण इथे दही घेतलेलं आहे. तर दही जे आहे ना ते आपल्या चेहऱ्याला छान क्लिन्स करतं, इवन टोन करतं आणि मस्त मॉइश्चरायझरसुद्धा आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हळद वापरलेली आहे. तर हळद तर आपल्या सर्वांनाच माहिती की आपल्या त्वचेसाठी किती गुणकारी आहे. त्याच्यामध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीज आहेत, त्याचबरोबर ते एक अँटीसेप्टिकसुद्धा आहे आणि आपलं स्किन लाईटन अप करायला खूप छान पद्धतीने मदत करतं. त्यानंतर व्हिटॅमिन ईची कॅप्सूल वापरली आहे. तर व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आहे ना ती आपल्या चेहऱ्याच्या स्किनच्या कोणत्याही प्रॉब्लेमला ना हील करण्यामध्ये मदत करते. तर हे व्यवस्थित आपल्या फेसला लावून घ्यायचं आहे आणि एक 15 ते 20 मिनटं आपल्याला हे पूर्ण सुकेपर्यंत ठेवायचं आहे आणि तोपर्यंत आपण छान आराम करू शकतो, मस्त डोळे बंद करून झोपू शकतो. तर आपलं 15-20 मिनटानंतर आपण चेहरा मस्त धुवून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता की चेहऱ्यावरती छान असा ग्लो आलेला आहे. मस्त आपला चेहरा आहे ना तो लाईटन अप झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता सगळ्या साईडने आपला चेहरा आहे ना व्यवस्थित असा क्लीन झालेला आहे. तर त्यानंतरची जी आपली स्टेप आहे ती म्हणजे मॉइश्चरायझर. तर तुम्ही मॉइश्चरायझर जे तुमचं रेग्युलर आहे ते वापरू शकता किंवा इथे मी ॲलोवेरा जेल घेतलं आहे जे माझं फेवरेट आहे. And yes, it's done.
तर आता संपूर्ण आपलं प्रात्यक्षिक जे आहे ना ते बघून झालेलं आहे आणि हे जे क्लीनअप आहे ना हे हिवाळ्यामध्ये तुमच्यासाठी एक वरदान आहे. ह्याच्याने तुमची स्किन अजिबात ड्राय पडणार नाही, डल होणार नाही. की हे क्लीनअप केल्यानंतर तुमच्या फेसवरती छान असा पार्लरसारखा, सलॉनसारखा कमाल ग्लो येईल. तर हे क्लीनअप आहे हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझं तर सजेशन आहे की वीकमधून एकदा तुम्ही हे क्लीनअप जरूर ट्राय करा बेस्ट रिझल्टसाठी. पण जर का तुम्हाला वेळ नसेल किंवा तुम्हाला नाही जमणार असेल तर मी सांगेन की महिन्यातनं दोनदा तरी तुम्ही हे क्लीनअप करा आणि हेच क्लीनअप तुम्ही घरच्या घरी केल्यानंतर तुम्हाला बाहेर पार्लरमध्ये जाऊन क्लीनअप करण्याची अजिबात गरज वाटणार नाही.
तर हे क्लीनअप तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ह्याचे जे काही रिझल्ट्स असतील तर ते मला सांगायला विसरू नका कॉमेंट सेक्शनमध्ये. अँड येस, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करणं हे फ्री आहे. सो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.